भाव वाढवायसाठी परदेशातून येणार असतील थांबवा आणि इथल्या तिला म्हणजे स्वयांपेटीच्या निर्यातीला प्रोत्साहन द्या बरोबर फायदिंचे भाव वाढतील हीच आपली मागणी आहे कामचा जे भाव वाढा बारा हजार करा खाची बाजारात पायवी लागार करा आणि जे कर्जमुक्तीचं असू असेल ते हा माईक विरोधी पक्षने त्याचा करे विरोधी पक्षाचा माईक आहे का पक्षवाल्याने आम्हाला भाषण नीट करू देत नाही तर ट्रायबीला भाव मिळाला पाहिजे काउन्सरला भाव मिळाला पाहिजे निवडणुकीपूर्वी सरकारला सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी देऊ कर्जमाफी म्हणजे आम्ही ठीक मागत नाही कर्जमुक्ती मागतोय तो आमचा अधिकार आहे तो आमचा हक्क आहे कारण तुम्ही एवढ्या वर्षात आम्हाला लुटलेलं आहे आणि तुमच्या लुटल्या आमच्यावर कर्ज झालं म्हणून आमचं कर्ज भेटलं की तुमची जबाबदारी आहे जवा पिकलं तेव्हा लुटलं आता घेणं भेटलं आम्ही तुमचा एक रुपया सुद्धा देणं लागत आम्ही एक रुपया भरणार नाही पण आम्हाला कर्जमुक्ती आता पाहिजे आणि जर तुम्ही कर्जमुक्ती देणार नसाल जिल्हा परिषद पंचायत पर समितीमध्ये तुम्हाला धक्का दिल्याशिवाय राहणार नाही हे कर्जमुक्तीचा मुद्दा सैनिक कामताच्या भाववाढीचा मुद्दा आहे दुसऱ्या बाजूला भीक मिळालेला नाही अग्रिम मिळाला पण पूर्ण मिळाला नाही मागचे पैसे अजून बाकी हार्वेस्टिंगची बरोबर आहे का चूक आहे कंपाऊंड करून देत नाही सरकार ती सुद्धा आपली मागणी आहे धरणाचं पाणी आला ती सुद्धा मागणी आहे अशा अनेक मागण्या आपल्या या ठिकाणी आहेत सरकारला माझं सांगणं आहे जर का तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांचं घराला ऐकलं नाही तर हे आसुडाचे फटके तुमच्या मातीवर हल्ल्याशिवाय राहणार नाही सरकारने लक्षात ठेवावं एक आंदोलन महात्मा गांधीच्या मार्गाने चालू ठेवू आणि दुसरे आंदोलन चा मार्गाने चालू ठेवू माहिती फक्त ठेवा या मंत्र्यांना रस्त्यावर फिरताना भीती वाटली पाहिजे बरोबर आहे कर तू भाई होई हो सोलापूर जिल्ह्यातल्या नांदणी गावामध्ये शहीन धर्मगुरूंच्या मठामध्ये महाधुरी नावाची हस्ती नव्हती सुप्रीम कोर्टाने सांगितलं या हस्तीला वरतारामध्ये न्या वरतारामध्ये ज्यावेळी <laughs> हस्तीला नेलं तेव्हा आजका कोल्हापूर जिल्ह्यातला जैन समाज आणि सगळे समाज रक्त उतरले आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या याच्या विरोधात जाऊन आता सरकारला ती हत्ती परत द्यावी लागते आहे की त्या भागातल्या लोकांची येते कुणासाठी मग तुम्ही तर जिवंत आपण मानताय राजा बरोबर आहे की नाही मग प्राण्यांसाठी लोक एवढ्या पश्चिम महाराष्ट्रात एक तर माणसांसाठी आपल्या आप हक्कासाठी आपल्याला एकत्र यायला काय धाड भरते का तुम्ही अरे तिकडचा शेतकरी मोठ्या संख्येने एकत्र येतो म्हणून त्यांना भाव मिळतो आणि इकडचं बायबीन कंपरा मी आला असतो कधी भाऊ काय करा आमचं फक्त त्याच्या नेत्याचा दबाव आहे खरा ध्यातला दबाव तिकडक्या या सोडक्याचा बंदोबस्त करा आज खर तर सगळे नेते इथे यायला पाहिजे होते पण दुर्दैवानी होळींचा आले नाही कारण त्यांना लाज वाटते त्यांना असं वाटतं गजानन कावरकेचा तो मोठं होईल नामजो पतंग तो मोठा होईल अरे गजानन कावरके आणि नामदेव पतंग येईल शेतकऱ्याच्या जीवनातल्या मनातले हिरो आहेत हिरो आहेत त्यांना ताकद द्या भावानो त्यांना हिंमत द्या त्यांच्या पाठीशी उभं राहा नाही तर हा मोर्चा घरावर घरी गेला काही लोक तुम्हाला विचारतील झाली का कर्ज माफे तू झोप पदळीत रामानिंच्या झाली का कर्ज माफडे एका धक्क्यात होत असते का कायझन की घ्यावं लागते एक तर इंदोद जायला तीन दोन वर्ष लागले होते बरोबर आहे का आपली लढाई सुरू राहणार आहे जोपर्यंत जीवा जीवाय तोपर्यंत ही लढाई सुरू राहणार लक्षात ठेवा ज्या ज्या मागण्या आपण या ठिकाणी मांडल्या त्याच्या मागणी त्याचा करणार नाही पशु दवाखान्याची सोय कराण्याचा बंदोबस्त करा ह्या क्षेत्र अशा अनेक गोष्टी आहेत या सगळ्या मागण्या सरकारने मान्य केल्या नाहीत तर मग मात्र या सरकारच्या उन्हावर बसण्याच्या आम्ही राहणार नाही हिंगोलीतून आंदोलनाची हिंगोलीतून आंदोलनाची ज्योत आज भेटली याचा वनवा महाराष्ट्र झाल्याशिवाय राहणार महाराष्ट्राच्या गृहित पण तुम्ही पण जबाबदारी भावना लक्षात ठेवा बोला सांगा तुम्हाला इथे मोर्चात या म्हणून सांगायला तुमच्या घरी निमंत्रण द्यावं लागलं ना दोघ्याला तुम्ही आले का मग सांगावं लागलं की चला तुमचं पांगेले तुम्हाला सरकारने लाचार केलं आणि लाचार माणूस हा ठीक मागत असतो हट्ट मागत नसतो लक्षात ठेवा म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना मी आपल्या माध्यमातून सांगतो की ही लढाई करण्याची वेळ आहे की हातावर धरून बसण्याची वेळ नाहीये लक्षात ठेवा आम्ही जर का इथल्या पक्षात न जाता आमच्या अंतर घ्या गमावल्या तुमच्यासाठी कारण अरे किमान मोर्जन या कोण तिथं काम करा तुम्ही बरोबर माण्याची पाठी तुटून पडसा तुम्ही कळ मारू शकत नाही वावरात तुम्ही सकाळी पाणी फिर का चूक आहे अशा पद्धतीनं जरा लढाऊ भूमिका ठेवा पुढचं आंदोलन मोठं करायचं का पुढचं आंदोलन असं करू तुमची परवानगी असेल तर कोणताही मंत्री हिंगोली जिल्ह्यात आला तर पहिले त्याला सलामी शेतकऱ्यांनी द्यायची मग कुठं जाईल पाया त्याचा कार्यक्रमच होमो का हो ना विमाच चाललंय ना हो एक रुपयात पहिले विमा होता आता तुम्हाला तो बंद केला चार ट्रिगर होते आता तीनच ठेवलं एकच ठेवला तीन ट्रिगर बंद केले बरोबर आहे का मग काय करता आता आराम करा आणि आमदार साहेब दावा झाले की त्याची मिरवणूक काढा आमदार साहेब सत्ता पक्षाचे आले की त्याला काय म्हणायचं आमदार साहेब आमच्या नावावर तुम्ही या आमचे अजून झिरले नाही झिलवरती आमचे तुम्ही झाले आमची तुम्हीच करा कार्यक्रम अरे जरा भावांना जागरूक व्हा पेटून उठा जातीच्या नावावर कसे एकत्रित येतात धर्माच्या नावावर कसे एकत्रित येतात तसे मातीसाठी सुद्धा त्या धर्म सोडून एकत्रित या अशी माझी तुम्हाला विनंती आहे बाजूला घेऊ आणि शेतकरी शेतमजूर म्हणून एकत्र येऊ हा नारा खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी दिला पाहिजे असं माझं मत आहे समाल का या मोर्चाने काय होत नाही असं काही लोक म्हणतील हा मोर्चा आणल्यामुळे सरकारवर या मोर्चाचा एक दबाव तयार होतो आमची पण आंदोलनात जातात त्या आक्रमक असतात मी बुलढाणा जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पीक किंवा आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना मिळून दिलंय आंदोलनाच्या जोरावर मिळवून दिलेला आहे निव्वळ आंदोलनासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगतो मला माहीतरा तुमचा खराबाजोबा पुढे <laughs> आवाज घेतला खाऊन आवाज नाव जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगतो आमच्या मागण्यांच्या संदर्भात सरकारने सकारात्मक विचार केला नाही हा आज शांततेच्या मार्गाने आलो महात्मा गांधीच्या <laughs> भगतसिंगाच्या मार्गानं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विनयमी काम्यानं चाल करून आल्याशिवाय राहणार आहे लक्षात ठेवा बरोबर तू देणार ना सगळ्यांची साथ मला आवश्यक आहे आणि मी पुन्हा सांगतो हिंगोलीचा मोर्चा हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना प्रेरणादायी ठरणार आहे महाराष्ट्राच्या आंदोलनाला आजचा मोर्चा दिशा देणारा मोर्चा आहे आम्ही काय फक्त भाषणा करणार नाही शंभर शंभर पोलीस केसेस अंगावर घेणारे कार्यकर्त्या लक्षात ठेवा पोलीस केसेस आमच्या अंगावर आहेत पण आम्ही कधी परवा केली नाही आम्ही ठरवलं शंभर वर्ष किड्या मुंगी सारखं आणि कुठल्या तरी पुढाऱ्याची लाचारी करून जगण्यापेक्षा कमी वर्ष जगू पण ते वाघासारखं जगू छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून जगू भगत दिनासारखं जगू हे ठरवणारे आम्ही आहोत म्हणून सरकारला माझी विनंती आहे सोयाबीन पासताच्या भावाचा निकाल लावा पीक विमा योजना पूर्वीची चालू करा एक रुपयावाली लाडक्या बहिणीचे पण आता खाते कपात केले त्यांची आता त्यांनाही तसंच करणार सरकार आमच्या खिशावर दरडा घातला एक लाख हजार त्याच्यातून दीड हजार काढून यायला दिले बरोबर का नाही ते बी आता बंद करून राहिले आता तीन वर्षाला पुन्हा एखादी लाडका बहिणी आणली आता लाडका भाऊ आणतील लाडका साडू आणतील लाडकी साली आणतील योजना काही करतील हे काही करू शकतात त्यामुळे यांच्या प्ररोभराला बळी न पडता शेतकरी या मुद्द्यावर एका ठिकाणी राहा नाही तर कुत्र सुद्धा तुमचा हाल खाणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा बरोबर का तू आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊ आणि त्यांना सांगू की या आठ दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये जर का निर्णय घेतला नाही तर या आंदोलनाचा वर्भा आता महाराष्ट्राच्या काल्या कोपऱ्यात गेल्याशिवाय राहणार नाही मी जास्त बोलत नाही कारण माझाही घसा खराब झालेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना तर आम्ही बोलतो ज्या आमच्या मागण्या या संदर्भामध्ये बैठक लावा त्या खात्याचे अधिकारी बोलून घ्या जे जे प्रश्न स्थानिक पातळीवर निकाली निघतील ते सोडवा जे सरकारच्या लेवलचे सरकारकडे पाठवा आणि आमचं सगळं म्हणणं जसं तसं सरकारकडे घेऊन जा आणि सरकारने जर का फाटावर मारायचा प्रयत्न केला किंवा सरकारने जर का घरी धरायचा प्रयत्न केला तर या सरकारला हे महागास पडल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा आणि ज्या भागात वन्य प्राणी नुकसान करतात नुकसान भरपाई टाकायचे वन अधिकारी पैसे मागतात बरोबर आहे का पैसे मागितले की दोन थोबाने ठेवून द्यायचे त्याच्या कपडे काढून गावातून त्याची झिंद काढा जो अधिकारी माफ करेल मस्ती करेल त्याची गावातून झिंड काढायची आणि पोलिसांनी विचारलं कुणी मारलं तर म्हणायचं रविकांत तुपकरने मारलं माझ्यावर केस केसेस तर चालत्या माझी बायको टॉपची वकील आहे मला दिल्याचं काम नाही आणि महाराष्ट्रात कुठे आणच माझी बायको जमाना घ्यायला येऊ शकते तुझ्याकडून काळजी करू नका काही एवढं आणि पगारी बसलेल्या सुद्धा मिळाल्या पाहिजे ही सुद्धा आपली मागणी आहे मागण्या खूप आहेत पण आता ज्या संख्येने आले पुढच्या वेळी याच्या दहा पट संख्येने इंगोली जाम करायचे हिशोबाने यावं लागेल हा मेंढ्या घेऊन रोडवर का अशी हा ते आमच्या भागातलं एक उदाहरण मी नेहमी सांगतो आमच्या भागातला एक शेतकरी गेला खांबवला सोयाबीन विकायला सोयाबीन विकली पन्नास हजाराची ताई बस स्टँडवर म्हाताराचा खिस्सा मारला मगच बसला म्हातारा माणूस तर सगळ्या लोक जमा झाले काय झालं काय झालं काय झालं एवढ्या गर्दी एक सज्जन माणूस पुढे आला तो इंगोलीचा होता आणि त्याला काय सांगितलं त्यांना सांगितलं काय झालं बाबा ते म्हणला माझा पन्नास हजाराचा खिसा मारला चोर इकडं पळाला चोर तिकडं पळाला आणि तो माणूस म्हणला सज्जन माणूस भाड्याला पाचशे रुपये घ्या जेवण करा आणि पैसे भाड्याला ठेवा माझा नंबर घ्या काही अडी अडचण असेल तर मला फोन करा तर म्हातारा माणसाला आनंद वाटला त्याला वाटला तर एवढा आन्सर आप जायचं आपल्याकडे पैसे नव्हते हा देव मानून झाला यांनी पैसे दिले म्हाताऱ्यांनी जेवण केलं भाड्याला पैसे भाडे दिलं घरी गेला म्हाताऱ्याला सांगितलं तुझी आणि माझी वर्षभराची मेहनत वाया गेली पन्नास हजारांनी सोराने खिल्स आणला पण आपण जी देवाची पूजा करतो म्हणून रात्यात एक देव माणूस आला आणि त्याला मला भाड्याला पाचशे रुपये दिले त्या माणसाला पुढच्या हप्त्यात आपल्या घरी जेवायला बोलवायचंय कारण तो माणूस साक्षात देवाला पाठवला आणि चार दिवसाला त्या म्हात्याला कळलं की ज्यांना त्याला भाड्याला पाचशे रुपये दिले होते त्याला पन्नास हजारांना खिसा हल्ला होता तसं तुमचं झालंय आमच्या बायबीवर एक लाखाने हल्ला खिचा आणि त्याच्यातले दीड हजार काढून तुम्हाला दिले ताई तर तुम्ही बी या हल्ले मत द्यायला आता यायला भुलू नका हे भुलवते लक्षात ठेवा तो सापाचा आणि मुंगताचा कसा खेळ करते ते बरोबर आहे की नाही तसा तुमचा खेळ लावलाय आमचा जाती धर्म पक्षात भांड लावले ओबीसी विरुद्ध मराठा गेलं कोण जातीत भांडण लावले जातीत आणि धर्मात भांड लावून घेऊ नका आपली जात एकच आहे आणि ती म्हणजे शेतकरी काय शेतकरी दुसरी आपली जात नाही असं आहे का मराठ्याच्या साहेबीला दहा हजाराचा भाव आणि दुसऱ्याच्या साहेबीला पाच हजाराचा भाव आहे का सगळ्या शेतकऱ्याला पण जाती धर्माच्या नावावर विखुरले जाऊ नका लक्षात ठेवा आपल्याला शेतकरी म्हणून एका ठिकाणी यायचं आहे आणि जी एकजूट आज तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी दाखवली अशीच एकजूट भविष्यातही कायम ठेवा अशी विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो निवेदन द्यायला जातोय आम्ही दहा लोक निवेदन द्यायला जातो तुम्ही इथून आपापल्या गावांमध्ये बसायला गेले तरी काय हरकत लगेच गेल्या गेले की कलेक्टर थेट देणार नाही आपल्याला बरोबर आहे की नाही पण किमान या मोर्चा मुळे आपले प्रेशर तयार झालं आणि हा मोर्चा महाराष्ट्रात मीडियाच्या माध्यमातून गेल्यामुळं सरकारवर दबाव तयार लक्षात ठेवा हां अजून येऊ न बस बस त्यांना इंटरव्ह्यू करायचा आहे त्यांना इंटरव्यू करायचा आहे तुमचा सगळ्यांचा त्या मुलाखती जरा सेवा व्यवस्थित हां तर पत्रकारांचे आभार मानले पाहिजे ते बिचारे आपल्याला दाखवतात आपलं आपल्याकडून त्यांना काही अपेक्षा नसतील तेच आपल्याला जेवण देतात ते स्वतःच्या कंपनी येतात त्यामुळं पत्रकार बांधवांचे मी मनापासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो आणि आता मोर्चा येणाऱ्या महिन्याच्या आंदोलनाचा